छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवाजी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
हो, या शिवजयंतीच्या निमित्ताने अशी काही विशेष शपथ घेतली आहे का आज? आज तुम्ही आशाताईंबरोबर इथं आलेला आहात, एक मोठं शक्ती प्रदर्शन केलेलं आहे, अशी कोणती शपथ आज घेतलेली आहे का?
हे खोटं शक्ती प्रदर्शन नाहीये, हे शिवाजी महाराजांवरची जी भक्ती आहे या निमित्ताने सगळी नारायणगावातली पंचक्रोशीतली सगळीच्या सगळे लोक आपल्या इथं आली आहे आणि स्वाभिमान जपायचं हे आमच्या राजांनी शिकवले आणि तो आम्ही शेवटपर्यंत जपणार. याला काही शपथ वगैरे काही घ्यायची गरज नाही, जे करायचं ते करणारच आहोत.
दोन हजार एकोणीस आमदार कोण होणार?
दोन हजार एकोणीसचा आमदार आज शिवजयंती आहे, राजकीय भाषा आपण नक्की करू, पण तुम्ही ताईंना माझ्या बरोबर पाहताय, सांगायची गरज नाही तुम्हाला काय. आशाताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, आशाताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.